नाश्त्यासाठी म्हणून किंवा मुलांच्या डब्यात देण्यासाठी काहीतरी वेगळं म्हणून ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. इथे उकडलेले मक्याचे दाणे मिक्सरच्या भांड्यात घेतले, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या घालून बारीक करून घेतला. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. याच्यामध्ये मी गरम मसाला, हळद, चवीपुरतं मीठ आणि काळी मिरी पावडर घातले. तुमच्याकडे अवेलेबल असलेले कोणतेही मसाले तुम्ही घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चीज किसून घालायचं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी गव्हाच्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ, ओवा आणि चिली फ्लेक्स घालून मऊसर असं मळून घेतलं होतं. आता हे कॉर्नचं जे मिश्रण आहे हे याच्यामध्ये भरायचं आणि जाडसर असा हा पराठा लाटून घ्यायचा. मस्त तव्याला तूप लावायचं. दोन्ही साईडने या पराठ्याला तूप लावून हा पराठा तुपावरती मस्त भाजून घ्यायचा. खूप टेस्टी आणि वेगळ्या चवीचा हा corn cheese paratha तयार होतो. मुलांना जर तुम्ही एकदा करून दिलात ना, पुन्हा पुन्हा डब्याला हा पराठा बनवून मागतील. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.